Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. संपूर्ण सासवड शहरासह पुरंदर तालुक्याला हादरवून सोडणाऱ्या सासवड येथील गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. गोळीबार प्रकरणातील दोन आरोपींना अवघ्या चोवीस तासात सासवड पोलिसांनी जेरबंद केलेलं आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार या गोळीबार प्रकरणातील तीन आरोपींपैकी दयानंद संभाजी जगताप व अजय संभाजी जगताप या दोनही आरोपींना काल रात्री सासवड पोलिसांनी अटक केलेली आहे. अवघ्या चोवीस तासामध्ये सासवड पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहे. नागरिकांकडून सासवड पोलिसांचं कौतुक होताना दिसतंय. एकंदरीतच काय की या दो गोळीबार प्रकरणातील दोन आरोपींना अटक करण्यात आलेली असून तिसरा जो आरोपी आहे प्रताप संभाजी जगताप हा फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी सासवड पोलिसांनी पथके रवाना केले असल्याचंही पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. ऋषिकेश अधिकारी हे स्वतः देखील त्या आरोपींचा शोध घेण्यासाठी संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी हे आरोपी गेल्याच्या बातम्या मिळत आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी अपडेट्स मिळत आहे या ठिकाणी पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे स्वतः देखील या आरोपींचा शोध घेण्यासाठी फिरतायत. एकंदरीत काय की या प्रकरणामध्ये ही सर्वात मोठी अपडेट समोर येते. संपूर्ण सासवडच नव्हे, पुरंदर तालुका नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये या दिवसाढवळ्या झालेल्या गोळीबार प्रकरणामुळे मोठ्या प्रमाणावरती खळबळ उडाली होती. घबराटीचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. सदर प्रकरणातील जखमी राहुल टिळेकर यांची प्रकृती स्थिर असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय या आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहे आणि तिसऱ्या आरोपीचा सासवड पोलिसांकडून शोध चालू आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे पुरंदर तालुक्यात मात्र मोठ्या प्रमाणावरती खळबळ उडालेली आहे आणि घबराटीचं वातावरण आहे. पोलीस प्रशासनाकडून आरोपींचा शोध घेतला जात असल्याचंही पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. या प्रकरणातील अपडेट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत लवकरच. या बाबतीतल्या आणखी अपडेट देखील चावडी न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येणार आहोत. तर पाहत राहा Chavadi news dot com. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला लगेच या सर्व ताज्या घडामोडी व बातम्या तुमच्यापर्यंत चावडी न्यूजच्या पोहोचतील. तुर्तास धन्यवाद.